सो हॅलो गाईज, मी संतोष जाधव आणि आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आपल्या पहिल्या दोन व्हिडिओमध्ये आपण महाराजांची आणि जिजाऊंची painting केली होती, ज्याची ऑर्डर होती आपल्याला, ही मागं दिसते आपलं. तर त्यामध्ये आपण आता पुढचं काम करणार आहे. दोन व्हिडिओमध्ये छान काम झालेलं आहे. आता तिसरा व्हिडिओ आहे, त्यामध्ये आता पुढचं काम करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी जिजाऊंचं पूर्ण साडी आणि ब्लाऊज ह्याच्यावरती पूर्ण डिटेलिंग करण्याचा का प्रयत्न करणार आहे. बघू आज काम किती होतंय, पण आज मला ते कंप्लीट करायचंय जिजाऊंचं. तर बघू आजच्या व्हिडिओमध्ये होतंय का. तर व्हिडिओ एन्जॉय करा आणि मी जेवढं काम करणार आहे ते तुम्हाला दाखवन कंप्लीट झाल्याच्या नंतर. तर व्हिडिओ एन्जॉय करा. तर हॅलो गाईज, तर आत्ता मी दोन तास काम केलेलं आहे आणि आपली जिजामाता कंप्लीट झालेली आहे. बघा असा प्रकारचा रिझल्ट आलाय. तर अजून थोडासा फिनिशिंग टच द्यायचा आहे आपल्याला, तर आज एवढंच करणार आहे. तर कशी वाटते बघा painting. तर हॅलो गाईज, तर आता दोन तासाने मी व्हिडिओ स्टॉप केलेला आहे. अशा प्रकारचे तुम्हाला painting दाखवल्याप्रमाणे तर आपली बऱ्यापैकी painting झालेली आहे आणि जिजामाताचं कंप्लीट झालेले आहे. तर आपण पुढच्या आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं स्टार्ट करणार आहे, महाराजांची painting स्टार्ट करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.